क्षणाची सर्वात मोठी बातमी. 21, 22 आणि 23 मार्च रोजी राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना पावसाचे अलर्ट. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. महाराष्ट्रात हवामानात मोठे बदल होत असून काही ठिकाणी तीव्र उष्णता तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने 22 आणि 23 मार्च रोजी 8 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. कोकणातील काही भागात मात्र उष्णतेची लाट जाणवणार असून काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. तसेच देशभरात हवामान वेगाने बदलत असून महाराष्ट्रातही त्याचा परिणाम जाणवत आहे. दक्षिणेकडून पश्चिम बंगालच्या खाडीत आणि गुजरातच्या दिशेने 3 सायक्लोनिक सर्क्युलेशन सक्रिय झाल्यामुळे हवामान अस्थिर झाले आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रावरही दिसून येत असून काही भागात पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की राज्यातील काही भागात 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने वारे वाहतील. सोबतच विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काही जिल्ह्यात उष्णतेची लाट असून पुढील काही दिवस उन्हाचा तडाखा अधिक राहील. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उन्हाची तीव्रता अधिक जाणवणार आहे. येथे पुढील काही दिवस तापमान वाढण्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. दुसरीकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या 8 जिल्ह्यांसाठी 22-23 मार्च रोजी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. या भागात जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे शेतीचे नुकसान होऊ शकते असा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हवामान विभागाने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमधील काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसंच चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावेळी 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील वाढत्या तापमानामुळे पुढील 2 ते 3 दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण, गोवा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पुढील आठवड्यात उकाडा वाढणार असल्याचं म्हटलं गेलंय. प्रादेशिक हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबईत पुढील काही दिवस कोरड्या वातावरणाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या कालावधीत किमान तापमानाचा पारा 24 ते 26 अंशांपर्यंत जाऊ शकतो, तर कमाल तापमानाचा पारा 34 ते 36 अंशांपर्यंत असेल. या कालावधीत आकाश निरभ्र असू शकते, त्यामुळे कोरडे वारे आणि उन्हाच्या झळा यांचा ताप होऊ शकतो. पुढील 5 दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी हलका पाऊस आणि गडगडाटी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही ठिकाणी मात्र विजांसह वादळ आणि 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. या काळात कोकण वगळता संपूर्ण महाराष्ट्रात दिवसाचं तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअसने कमी होण्याची अपेक्षा आहे. मध्य महाराष्ट्रात खानदेशपासून कोल्हापूर आणि सोलापूरपर्यंत 10 जिल्ह्यांपर्यंत 8 मार्च ते 20 मार्च दरम्यान ढगाळ हवामान असेल. त्याचसोबत या ठिकाणी पावसाच्या तुरळक सरी पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात 18 ते 21 मार्च दरम्यान 8 जिल्ह्यांवर परिणाम होऊ शकतो, तर विदर्भातही 21 आणि 22 मार्च रोजी अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये वातावरण उष्ण राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.